नमस्कार मित्रांनो, आज आपण येत आहोत चाळीसगाव जवळील जळगाव जिल्ह्यातल्या सर्वात पवित्र आणि निसर्गरम्य शक्तिपीठांपैकी एक पाटणा देवी. इतिहास, आख्यायिका, आसपास काय काय पाहण्यासारखे आहे, सगळी माहिती एका व्हिडिओमध्ये देणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चाळीसगावपासून पाटणा देवीला कसे जायचे? पाटणा देवी हे चाळीसगावपासून फक्त 18 किलोमीटर अंतरावर आहे. चाळीसगाव हे मध्य रेल्वेवरील महत्त्वाचे स्टेशन मुंबई नाशिक रोड भुसावळ या मार्गावर आहे. चाळीसगाव ST स्टँडवरून सकाळी 7:30 पासून दर तासाला बसेस उपलब्ध असतात. ऑटो, प्रायव्हेट व्हेकल याने सुद्धा आपल्याला पाटणा देवी येथे जाता येतं. रस्ता अतिशय सुंदर आहे, कारण हे मंदिर गौताळा अभयारण्याच्या कुशीत आहे. हे मंदिर म्हणजे आदिशक्ती चंडिका देवीचे प्राचीन शक्तिपीठ. निसर्ग, शांतता आणि अध्यात्म यांचा परिपूर्ण संगम. नवरात्रीच्या काळात तर येथे लाखोंची गर्दी असते. या मंदिराचा इतिहास अत्यंत प्राचीन आहे. शके 1150 म्हणजेच इसवी सन 1228 आषाढी अमावस्या सूर्यग्रहणाचा दिवस. त्या दिवशी यादव राजवटीतील यादवराव खेऊणचंद्र आणि गोविंदराज मौर्य यांनी हे मंदिर लोकांसाठी खुले केले होते, असा उल्लेख संत जनार्दन चरित्रात मिळतो. चाळीसगाव ते पाटणा देवी हा 18 किलोमीटरचा सुंदर प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो आहोत पाटणा देवीच्या पायथ्याशी. इथे पार्किंगसाठी व्यवस्थित सुविधा केलेली आहे. मोकळी जागा आहे, शौचालय आहेत, जिथे तुम्ही फ्रेश होऊन दर्शनासाठी पुढे जाऊ शकतात. पुढे येतो आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूंना प्रसादाचे आणि फुलांचे स्टॉल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. साधारणतः 51 रुपयापासून पूजेची सुरुवात होते, ती आपण आपल्या इच्छेनुसार इथे पूजा घेऊन देवीच्या पायथ्याशी देवीला ओटी वगैरे भरण्यासाठी आपण ती या ठिकाणावरून घेऊ शकतो. नारळ, पेढे, लाह्या बतासे यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे प्रसाद आपल्याला या ठिकाणी घेता येतील. सुरुवातीला आपल्याला उंच असे प्रवेशद्वार या ठिकाणी बघायला मिळतं.
प्रवेशद्वारावर श्री पाटणा देवी प्रवेशद्वार अशी माहिती दिलेली आहे. एंट्री केल्यानंतर रेवडीचा प्रसाद, पेढ्यांचा ताजा खव्यांचा प्रसाद, कलाकंद असलेल्या पेढ्यांचा प्रसाद, उपयोगी स्टॉल, काही फॅन्सी वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. पाटणा देवी म्हणजे पाटणे येथे असलेली चंडिका देवी माता. अगोदर पाटणा या गावाचे नाव विजलवीट असल्याचे सांगितले जाते. देवीच्या मंदिरापुढे पुढे काळानुसार हे नाव बदलून पाटणा देवी असे पडले. सुरुवातीला गाडी पार्क केल्यानंतर मंदिराकडे जाताना आपल्याला दोन्ही बाजूला प्रसादाचे आणि फुलांची दुकाने पाहायला मिळतील. आपल्याला इथे इच्छेनुसार आपण देवीसाठी पूजा घेऊन जाऊ शकतो. पेट पूजेसाठी सुद्धा इथे न्याहारीचे स्टॉल उपलब्ध आहेत. जाताना आपल्याला डोंगरी नदी लागते. पावसाळा सोडला तर इतर दिवस पाणी जरा कमीच असते. त्यात मग उतरून वाळूत पाण्यात खेळत फोटोग्राफीची मजा घेता येते. मंदिराला उंच अशा दगडी पायऱ्या आहेत आणि दोन्ही बाजूला दोन दीपमाळा आहेत. आदिशक्तीचे हे मंदिर 18व्या शतकात उभारले गेले आहे. महाराष्ट्रातील मोठ्या हेमाडपंथीय मंदिरांमध्ये या मंदिराची गणना होते. 10 ते 12 फूट उंच चौथऱ्यावर यांची पूर्वाभिमुख रचना करण्यात आली आहे.
गाभारा चंद्राकृती असून मंदिराला 28 कोपरे आहेत. 75 बाय 36 फूट मंदिराची लांबी तर 18 फूट मंदिराची उंची आहे. पहिल्या गाभाऱ्यात भवानी माता आणि गणपती बाप्पा आणि महादेवाची पिंड आहे. दुसऱ्या गाभाऱ्यात भगवान विष्णूंची रेखीव मूर्ती आहे आणि पुढील गाभाऱ्यात चंडिका मातेची भव्य आणि देखणी मूर्ती आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती आणि देवीच्या पूजेसाठी आणि पाठ करण्यासाठी समोरील जागेचा वापर केला जातो.
अतिसुंदर असं चंडिका मातेचं दर्शन घेऊन मन अगदी प्रफुल्लित होऊन जातं.
महत्त्वाची आख्यायिका अशी आहे की माता सतीच्या शरीराचे तुकडे जिथे जिथे पडले तिथे तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. असा समज आहे की माता सतीचा उजवा हाताचा तुकडा पाटणा येथे पडला आणि म्हणून येथे आदिशक्तीचा वरदहस्त रूप जागृत आहे असं म्हटलं जातं. यानंतर देवीचे उपासक गोविंद स्वामींनी येथे तपस्या केली. त्यांच्या विनंतीवर देवी उंच कड्यावरून खाली उतरत होती, पण गोविंद स्वामी मागे वळून पाहत असताना देवी त्या ठिकाणी अदृश्य झाली आणि पूर्ण तपस्या पुन्हा केल्यानंतर त्यांना कुंडात स्वयंभू पाषाण मूर्ती मिळाली. तीच मूर्ती आज मंदिरात स्थापित आहे.
हे मंदिर 12व्या शतकातील हेमाडपंथी वास्तुकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. 10 ते 12 फूट उंच चौथऱ्यावर उभारलेले आहे. पूर्वाभिमुख रचना आहे. चंद्राकृती गाभारा पूर्ण 28 कोपरे या मंदिराला लाभले आहेत. एकूण लांबी 75 फूट, रुंदी 36 फूट आहे. 18 फूट या मंदिराची उंची आहे. सभा मंडपात प्राचीन शिलालेख तुम्हाला बघायला मिळतात. देवीची भव्य पाषाण मूर्ती आहे. बाहेर भव्य दगडी दीपमाळा आहे. इतकेच नव्हे तर प्रसिद्ध गणितज्ञ भास्कराचार्यांनी लीलावती हा ग्रंथ येथेच बसून लिहिला असा शिलालेखही सापडला आहे. त्यांच्या स्मरणार्थ वन खात्याने शेजारीच भास्कराचार्य निसर्ग केंद्र उभारले आहे, जे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत खुले असते. तर पाटणा देवीच्या आसपास खूप सुंदर सुंदर ठिकाणे आहेत. जर तुम्ही ट्रिप प्लॅन करत असाल तर कन्हेरगड, पितळखोरे लेणी, हेमाडपंथी महादेव मंदिर, सीतान्हाणी लेणे, शृंगारचौरी लोणी, जवळच चामुंडा मातेचे अतिप्राचीन मंदिर पाहायला मिळते. इथे भाविकांच्या श्रद्धेनुसार मनात इच्छा मागून या गोल शिलेवर हात ठेवून जर ही शिला उजव्या बाजूला फिरली तर इच्छा पूर्ण होईल असा विश्वास भाविकांमध्ये आहे. या चंडिका देवीच्या अनेक वेगवेगळ्या कथा आणि आख्यायिका भाविकांकडून ऐकायला मिळतात. पाटणा देवीचा डोंगर चढून गेलं की पितळखोऱ्याच्या जगप्रसिद्ध बुद्धकालीन लेण्या याच परिसरातल्या. येथील आक्रमकांनी या लेण्यांचा विनाश केला आणि त्या आजही भग्नावस्थेत आहेत, तरीही गतवैभवाची साक्ष देतात. इथे प्राचीन संस्कृती वाढली, पोसली आणि विकसित झाली. 7 माळ्यांचे डोंगर असलेल्या या प्रदेशात यादव राजाचे मंडलिक असलेले निकुंभ राजे राज्य करीत होते. आजही जुन्या पाटणा गावात त्यांच्या काळातील वैभवशाली संस्कृतीच्या खाणाखुणा आढळतात. पाटणा ही त्यांची राजधानी होती. या शहरात निरनिराळ्या पेठा असून अनेक देवदेवतांचे मंदिरे होती. व्यापार आणि सांस्कृतिक दृष्ट्या हा भाग त्या काळात समृद्ध होता. तर पौराणिक काळातील थोर महर्षी वाल्मिकी, ऋषींपासून तर भास्कराचार्य यांच्यासारख्या महान ज्योतिषी आणि गणिती यांच्या पदस्पर्शाने पाटणा देवीची भूमी पावन झाली आहे. तर असा आहे इतिहास आणि परंपरेचे वारसा जपत असलेल्या पाटणा देवीचा इतिहास. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री चंडिका माता लिहायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू अशाच एका जुन्या ऐतिहासिक रहस्यमयी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
या दोन डोंगरांच्या वरती गाव वसलेलं होतं. देवीचं त्या गावाला खूप वरदान होतं. तिथे सोन्या भंडारा किंवा काय असलं की सोन्याचे भांडे निघायचे, तिथे भंडारा व्हायचा. कोणाच्या घरात दारिद्र्य नसायचं, पण कोणीतरी चोरी करून नेलं, तिथून ते गावातली सगळी हे म्हणजे दारिद्र्यता चालू झाली आणि देवी तिथून मग खाली येऊन बसली होती असं म्हणतात.
बेटा, एक हात मागे ठेव.
नंतर अजून ती रात्री तो भाग येतो देवी.
चल गं पटकन.
हळूहळू ये बेटा. आई कुठे राणी?